तर मित्रांनो, आपला बेत कशाचा आहे ते आज तुम्हाला सगळ्यांना दाखवतो, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. इथं आहे सिक्स्टी फाय, दिसत नाही असं इकडं आणून दाखवायला लागते लोकांना, इथनं मोबाईल घेऊन बघत बसू नको. राव काय सिक्स्टी फाय केले, कोणी करू लागलं नाही, मी एकट्याने केले.
हा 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 इकडे काय?
आणि हो का दम बिर्याणी म्हणते त्याला, दम बिर्याणी.
वा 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 वा.
असा दम घेतला मी
<laughs> आणि बिर्याणी केली.
आणि बिर्याणी केली. हम्म त्याला दम बिर्याणी.
वा वा वा. <laughs>
आणि वर कालवण कुठं ठेवलं माझं केलेलं,
तुमचं कालवण कुठं ठेवलंय मला काय माहिती आता.
कालवण लपून ठेवलं बघा तुम्ही.
मी कशाला लपून ठेवू कालवण तुमचं?
हवा येत कालवण कोपऱ्यात
आम्हाला काय करायचंय?
दाखव कालवण पण काय काय ते बेत दाखव नेमका.
I I I I I बेत दाखव, ही दाखव. हो काय इकडे भाकरी येता काय? आणि हो काय इथं कालवण बिलवण करून ठेवलंय हो का नवऱ्यानं. आज काय आम्हाला स्वयंपाकाला सुट्ट्या आणि आम्हाला आम्हाला काय सुद्धा आणलं नाही. आम्हाला तेल चटणी खारून खाऊ घालणार.
खावा तुम्ही तेल चटणीच खावा.
पर म्हणणं झालं ते एवढं बायको मग तेल चटणी तेल चटणी म्हणायला लागले, पर म्हणणं झालं ते राहू दे बाय आणतो जाऊन भजी बिजे. तसं कसं?
राहू दे बाय, आलतो तुला तेल चटणी चारतो,
हा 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 आणतो तुला तेल चटणी चारतो.
तुझे तुला खाणं होत नसतं तर चारतो गाजभर, कालवा करू नको तू उगं.
हम्म हा हा चारतो.
हम्म हिनं काय केलं नाही, भाकऱ्या फक्त हिने केल्या.
हा तुम्हाला खायचंय थोडीच ना आम्हाला खायचं, आम्ही कशाला करा.
हम्म तर माझा बेत
मन ठेवासाठी तर म्हणा आणतो म्हणून काय तर.
काय आणत नाही उगं, परत सगळ्याला वाटेल बाबा व्हिडिओ मध्ये एक बोलले दादा आणि इकडे एक बोलले, काय आणणार नाही काय नाही.
<laughs>
हाय असं असलं खायला नसलं आमचं केली ती पार्टी खायची नसली तर तेल चटणी खायची.
हे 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 तुमची पार्टी खावा तुम्हीच न खात देवाला दाखव चल की निवड.
हम्म आणि आमची पार्टी अशी तशी धाब्यावर जाऊन न्यू घेऊन तसली काय नसती बघा, काय असेल ते खाऊन पिऊन.
हम्म हा हा मग ग बस आज केलाय घरी म्हणून असं धाब्यावर जाताय की खाऊन पिऊन टुल होऊन कोण येते मग. भूत काय तुमचं? सगळ्याला माहित आहे, बघितलं त्याच्या आजीचे व्हिडिओ सगळ्यांनी टुल बिल होऊन आलेले.
काय उघड काय तर उघड नवऱ्या गरीब नवऱ्यावर काय पण आरोप टाकून होईल.
हा हा गरीब नवरा म्हण.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, आणि जे कोण नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाणार नाही. आणि आजचा बेत कसा वाटला ती पण कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर बघा आपलं सगळं झालेलं आहे रेसिपी. आता
काढा त्याला बाहेर, करपाय लागलं आणि मला
करपत नाही, कडक करायला लागलं, कडक खायला असं नरम पापडागत लागलं पाहिजे, करपा लागलं.
कडक नरम पापडासारखं. हाय आज बेत करून ठेवलाय सगळा.
तर अशा तऱ्हेने आपला बेत झालेला आहे आता.
इथं गॅस पण बंद झालेला आहे आता, आणि ते आता प्लेटात येणार आहे
हम्म तर आता मस्तपैकी पोट भरून जेवायचं झोपायचं.
आणि झोपाचं.
तर व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा, आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye bye मित्रांनो.